नमस्कार मित्रांनो, आज बघा कसा कडकडीत हिंबार तापलेला आता. असला या थंडीत ना वाईज बरा वाटता हो. आज होती माझ्या गोवाक सुट्टी, तर मनाक लागलो फेसळलेली कॉफी कर. त्यांना त्याच्याच मापान का ती कॉफी पूड आणि साखर घातली आणि मी आपले त्या मशीनीन करून घेतलंय. बघा कसं पटकन फेस येत आहे त्या मशीनीन. हातान ढवळून घेतलास तर इरड मोडात, पण का फेस येणार नाही, हात दुखतलो. हे बघा असं गरगरीत फेस काढून घ्यायचो मस्त पैकी आणि पटकन पण होत हे ना तापन. हा शेवटी मग घातले दूध, वया तेवढाच घालायचा आणि गरम करून घेतला आम्ही दोघांनी कॉफी पिऊन. आज आमका जायचा होता बाहेर, म्हणून कपडे बिपडे पटकन घातला आणि निघाला जाऊक. आज कडकडीत ऊन होता. ही बघा ट्रेन कशी चालली पुलावरना. असं ऊन असला ना की टेन्शन येत नाही फिरायचा. हे बघा माझा घो कसा अंग शेकीत शेकीत चालला. ही बघा रस्त्यावरनं जाणारी ट्रेन चालली हा. आमका ट्रेनच्या पलीकडच्या बाजूक जायचा होता, मॉल होतो त्या बाजूक. ही ट्रेन गेल्याशिवाय काय आमका रस्तो क्रॉस करूक मिळणार नव्हतो. ट्रेन गेल्यावर क्रॉस करून इलाव एकदाचे आम्ही आम्ही इलाव मॉलमध्ये. घेवचा तर तसा काय नव्हताच, फक्त आज करूचो होतो आठवड्याचो बाजार सुट्टीच्या दिवशी. पण ह्या ह्या बाजूक इला ना मॉलच्या की कसा मन पागळत आहे शूज आणि काय ते कानातले बिनातले बघून. पण ह्यावेळी ठरवलेलं मी घ्यायचे नाही म्हणजे नाही. कितीतरी राहतो घरात उगाच कशाक आणि ह्या महाग पण असतं हकडे. तसाच आता फिरत फिरत चला मॉल फिरूया मस्तपैकी. ह्यो बघा करण काय बघता, व्हॅलेंटाईन्स डेचा काय बघता बाय, घेऊचो विचार हा वाटता. हे पण बघ कडे खडे काय चमकतात ते. घेतो काय बघ एखादी अंगठी तुझ्या बायलेक. घेतल्यानंतर सांगतोय तुमका चौदा तारखेक. सध्या तरी काय घ्यायचा नव्हता. आता लागलेली भूक चलन चलन. हे बघा हकडे पण खाऊ गली आपल्याकडे असतात तशी, पण हय काय मी खाल्लंय नाही कशाक सांगा, सगळा मांसाहारी बिवसारी सगळा मिक्स असतला. तरी इल्ला आम्ही ह्या पूर्ण शाकाहारी हा या हॉटेल. ह्याच हॉटेलात माझो घो शेफ हा. आता आम्ही ऑर्डर केला. ह्या बघा काय काय खाल्ला होता. भटुरा, पनीर कढाई, भेंडी फ्राय, ह्या दही चाट आणि शेवटचा होता रगडा पॅटीस.
सगळा मस्त होता. ही भेंडी तर एकदम कुरकुरीतच तळलेल्यानी मस्तच होती हो. ह्या तर दही चाट आपल्याक आवडताच, मस्तपैकी गारगार. आणि ह्या शेवटचा खाल्ले तर पनीर टिक्का, ता पण मस्त होता. विशेष म्हणजे ही कुल्फी मागवलंय, खाल्ल्याबरोबर माका वायच वेगळीच लागली. मी विचार केलाय कसलं काय चव आई, तर बघतोय तर चायची चव आ, मस्तच होती. आता खाऊन पोट भरलेला, आड पडूची गरज होती, तर निघाला आम्ही परतीच्या मार्गावर. ही बघा बदका कशी मस्तच, काय बदक प्यावता बघा थंडगार पाण्यात. तर मित्रांनो, आता आम्ही जाताव घराक. असो होतो माझो मी दिवस. भेटूया आपण लवकरच.